नमस्कार, U-dise प्लसमध्ये पहिली वर्गातील विद्यार्थी मोबाईलवरून कसे Add करावे ते आपण पाहणार आहोत. त्यासाठी क्रोम हे ब्राउझर ओपन करा. सर्च बारमध्ये U-DISE plus type करा. यानंतर सर्वात वरच्या बाजूस U-DISE plus ही वेबसाईट दिसून येईल, त्यावर टच करा. आपल्यासमोर U-DISE प्लसचे पेज ओपन होईल. यामध्ये U-DISE plus school data capture या टॅबवर क्लिक करा. यानंतर student मॉड्यूल या टॅबवर क्लिक करा. Select state to log in, log इनसाठी आपले स्टेट सिलेक्ट करा व गो या टॅबवर क्लिक करा. आपल्यासमोर होम पेज ओपन होईल. या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपल्या शाळेचा डॅशबोर्ड ओपन होईल. स्कूल इन्फॉर्मेशन हे पेज क्लोज करून घ्या. डॅशबोर्डवर आपल्या शाळेतील वर्ग व वर्गातील विद्यार्थी संख्या दिसून येईल. पहिली वर्गाची विद्यार्थी Add करण्यासाठी ॲक्शन या कॉलममध्ये Add student या टॅबवर क्लिक करा. Add न्यू student हे पेज ओपन होईल. या पेजवर या ठिकाणी पहिल्या कॉलममध्ये विद्यार्थ्याचे पूर्ण नाव टाईप करायचे आहे. फर्स्ट नेम, मिडल नेम व सरनेम म्हणजेच लास्ट नेम टाईप करत असताना स्पेस, फुल स्टॉप, कॉमा या चिन्हांचा वापर करू नका. ॲज पर स्कूल रेकॉर्डप्रमाणे या ठिकाणी विद्यार्थ्याचे नाव टाईप करून घ्या. यानंतर जेंडर या कॉलममध्ये जेंडर सिलेक्ट करा. बर्थ डेट सिलेक्ट करण्यासाठी कॅलेंडरवर टच करा. यानंतर वर्ष प्रथम सिलेक्ट करा. यानंतर महिना व या त्यानंतर तारीख सिलेक्ट करा. स्टुडंट स्टेट कोड या कॉलममध्ये विद्यार्थ्याचा कोड टाकायचा आहे, कंपल्सरी नाही. मदर्स नेम यामध्ये विद्यार्थ्याच्या आईचे नाव टाईप करा. यानंतर स्पेस किंवा कॉमा, फुल स्टॉप या चिन्हांचा वापर करू नका. फादर्स नेम या कॉलममध्ये विद्यार्थ्याच्या वडिलांचे नाव टाईप करा.
यानंतर आधार नंबर ऑफ student या कॉलममध्ये विद्यार्थ्याचा बारा अंकी आधार नंबर टाका. Name of the student as per Aadhaar card या कॉलममध्ये विद्यार्थ्याचा नावाचे स्पेलिंग ह्या आधारवर जसे आहे तसे टाईप करा. सर्व कॉलममध्ये भरलेली माहिती बरोबर असल्याची खात्री करून घ्या व शेवटी सेव्ह या टॅबवर क्लिक करा. आपल्यासमोर अशा प्रकारचा मेसेज येईल, Confirm the following details are correct. Name of the student, father's name, mother's name, date of birth हे बरोबर असल्याची खात्री करा. Please select all check box. विद्यार्थ्याचे, आईचे, वडिलांचे नाव बरोबर असल्याची खात्री करून चेकबॉक्समध्ये राईट क्लिक करा. त्याचबरोबर डेट ऑफ बर्थ बरोबर असल्याची खात्री करूनच मग चेकबॉक्समध्ये राईट क्लिक करा व शेवटी कन्फर्म या टॅबवर क्लिक करा. या विद्यार्थ्याची माहिती पहिली वर्गामध्ये सेव्ह झालेली दिसून येईल. अशाच प्रकारे आपल्या वर्गातील सर्व विद्यार्थी Add न्यू student या टॅबवर क्लिक करून भरून घेऊ शकता. Go to new entry list या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपण ज्या विद्यार्थ्याची माहिती भरली आहे त्या विद्यार्थ्याची माहिती पहिली वर्गामध्ये इन्सर्ट झालेली दिसून येईल. तर अशा प्रकारे आपल्या शाळेत प्रवेश झालेल्या पहिली वर्गातील सर्व विद्यार्थ्याची माहिती UDISE प्लसमध्ये Add करून घेता येईल. अगदी सोप्या पद्धतीने मोबाईलवर सुद्धा आपण ही माहिती Add करू शकता. असेच माहितीदार नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.